नमस्कार, MARATHWADA NEWS 11मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. थोडी तरी लाज बाळगा, तो प्रश्न ऐकताच Aditya Thackeray संतापले, म्हणाले तुम्ही जो घोळ घातलाय. Aditya Thackeray यांनी Eknath Shinde च्या शिवसेनेवर संताप व्यक्त करताना थोडी तरी लाज बाळगावी, प्रत्येक वेळी बोलायचं म्हणून बोलू नये असं म्हटलंय. तसं मुख्यमंत्री पदावरून भाजपावर उपहासात्मक टिप्पणी केली आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल महाविकास आघाडीला धक्का देणारा ठरला आहे. महायुतीला 234 जागा मिळालेल्या असताना महाविकास आघाडी फक्त 50 जागा जिंकू शकली आहे. Uddhav Thackeray ची शिवसेना फक्त 20 जागा जिंकली असून महाविकास आघाडीत सर्वात जागा जिंकणारा पक्ष ठरला आहे. निवडून येणाऱ्यामध्ये Aditya Thackeray ंचाही समावेश आहे. दरम्यान निवडणुकीनंतर घराणेशाहीवरून टीका करणाऱ्या Aditya Thackeray ंनी सुनावलं आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Eknath Shinde च्या शिवसेनेकडून घराणेशाहीवरून टीका होत असल्याचं विचारलं असता Aditya Thackeray म्हणाले, थोडी तरी पातळी ठेवावी, थोडी तरी लाज बाळगावी, प्रत्येक वेळी बोलायचं असे म्हणून बोलू नये. जो काही घोळ घातलाय त्याची मजा घ्या. विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपदाबद्दल विचारण्यात आलं असताना त्यांनी जास्त भाष्य करण्यास नकार दिलाय. सगळ्या गोष्टी बोलणं योग्य नाही, काही गोष्टीवर विचार सुरू आहे, योग्य वेळी आम्ही बोलू. 48 तास झाले कोण मुख्यमंत्री होतं हे पाहूयात असा टोलाही त्यांनी लगावलाय. तसंच शिंदेच्या आमदाराकडून Eknath Shinde मुख्यमंत्री व्हावेत अशी मागणी होत असल्याबद्दल विचारण्यात आलं असता ते म्हणाले, मग 133 जिंकून आलेल्यांचं काय होणार? मागच्या अडीच वर्षात काही मिळालं नाही तसं बसणार का? Aditya Thackeray यांची इंस्टाग्रामवर पोस्ट. Aditya Thackeray ंनी आपल्या वैयक्तिक विजयानंतर इंस्टाग्राम स्टेटसमधून या विजयावर भाष्य केलं आहे. पाठिंबा दर्शवणारे आणि आशीर्वाद देणारे, मेसेज पाठवणाऱ्यांच्या सर्वांचे आभार मानतो. सर्वांना रिप्लाय करण्याचा माझा पूर्णपणे प्रयत्न आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांना रिप्लाय करतोय, मात्र कोणाला रिप्लाय करायचा राहून गेला असेल तर मी माफी मागतो, असं Aditya Thackeray ंनी पहिल्या दोन पॅरांमध्ये म्हटलं आहे. पुढे त्यांनी नक्कीच ही निवडणूक अपेक्षापेक्षा फारच वेगळी ठरली आहे. तुमच्याकडून मिळणारा असा पाठिंबा आणि आशीर्वाद खरोखरच प्रेरणादायी आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. पोस्टच्या शेवटी Aditya Thackeray ंनी आम्ही पुन्हा येऊ, पूर्वीपेक्षा आणखी शक्तिशाली होऊ, सर्वांसाठी पूर्वीपेक्षा अधिक उत्तम राज्य निर्माण करण्यासाठी आम्ही नक्कीच परत येऊ, असं त्यांनी म्हटलं आहे.